आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग. विषय विवाहामध्ये अज्ञानी नाचतात. एक दिवस वर्तमानपत्रात वाचले की रोहतकमधील मुलगा भिवानीला विवाहासाठी कारमध्ये जात होता. त्याच्याबरोबर दोन्ही बहिणींचे पती सुद्धा त्याच कारमध्ये बसलेले होते. आदल्या दिवशी कुटुंबातील सर्व म्हणजे बहिणी, आई वडील, भाऊ, जावई, चुलते काका डीजे वाजवून नाचत होते. धिंगाणा घातला होता. कलानौरजवळ नवरदेवाची गाडी मोठ्या ट्रकला धडकली. कारमधील सर्व प्रवासी मारले गेले. नवरदेव मेला, दोन्ही बहिणी विधवा झाल्या. एकच मुलगा होता, सर्वनाश झाला. आता नाचा डीजे वाजवून. परमात्म्याची भक्ती केल्याने अशी संकटे टळतात. म्हणून माझ्या म्हणजे रामपाल दासाच्या अनुयायांना सख्त आदेश आहे की परमात्माला घाबरून कार्य करा, सामान्य विधीने विवाह करा. या घाणेरड्या लोकात म्हणजे काल याच्या लोकात एका क्षणाचा भरवसा नाही की कधी वीज कोसळेल.